नमस्कार मैत्रिणींनो, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. दागिने म्हटल्यास स्त्रियांना खूपच आवडतात. त्यामध्ये विशेष करून मोत्याचे दागिने म्हटले तर खूपच आवडतात. पूर्वी मोत्याचे दागिने ही राजघराण्यातील स्त्रिया आवर्जून घालत असे. सध्या हल्ली ट्रेंडिंगनुसार मोत्याच्या दागिन्यामध्ये आपल्याला नवनवीन ट्रेंड पाहायला मिळतात. तर सध्या असे मोत्याचे चोकर घालण्याचे खूपच फॅशन चालू आहे. तुम्ही असे मोत्याचे चोकर सोन्याचे सुद्धा बनवून घेऊ शकता किंवा 1 ग्रॅम गोल्डमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. हे चोकर तुम्हाला फक्त 300 रुपयामध्ये मीशो या ऑनलाईन शॉपिंग ॲपवर मिळत आहे. दिसायला खूपच सुंदर आहे. तुम्ही हे चोकर नऊवारी साडी किंवा पैठणी साडीवर सुद्धा घालू शकता. खूप सुंदर असे या चॉकरवर मीनाकाम केलेले आहे. गळ्यात घातल्यानंतर एकदम स्टायलिश दिसतील. हे चॉकर दिसायला एकदम नाजूक आहेत किंवा तुम्हाला हेवी चॉकर हवे असतील तर तुम्ही तशी डिझाईनसुद्धा घेऊ शकता. तुम्हाला या चॉकरमध्ये नवनवीन डिझाईनसुद्धा पाहायला मिळतील. तुम्हाला स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही असे चॉकर नक्कीच ट्राय करू शकता. मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.